अशा प्रकारचं कायदा केला गेलेला आहे.
हां, तुम्ही आता हा इतिहास सांगितला, म्हणजे ही वक्फची वाटचाल तुम्ही आतापर्यंतची सांगितली आणि त्याच्यामध्ये आता ह्या मोठ्या प्रमाणात 2025च्या सुधारणा झालेल्या आहेत, म्हणजे हा नवीन कायदा आता एक प्रकारे लागू होणार आहे.
हो, नवीन आहे.
बरं, आता या कायद्यामुळे तुम्ही मगाशी जो उल्लेख केला वंचित घटक आहेत, स्थानिक समुदाय विशेष करून आहेत, त्यांच्यातले वंचित घटक आहेत, तर त्यांच्या विकासाच्या दृष्टीने हे जे बदल आहेत किंवा हा आता नवीन कायदा हा नेमका कसा परिणाम साधणार आहे?
आता बघा, याच्यातला जो कायदा जो नवीन करण्यात आलेला आहे, आता त्यामध्ये जी जमिनी जी आहेत मोठ्या प्रमाणावरती यामध्ये जमिनी आहेत, कारण या जमिनीवरती मोठ्या प्रमाणावरती मस्जिदी आहेत, दुसरं आहे की कब्रस्तान आहेत, तिसरं आहे की असे जे दर्गा आहेत, मस्जिद, कब्रस्तान आणि दर्गा या जमिनी या अवकाफ आणि वक्फ बोर्डाच्या अंतर्गत येतात.
हं. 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 बरं.
पूर्ण देशभराचा एक सेंट्रल वक्फ काउन्सिल आहे, आधीपासून आहे, आणि प्रत्येक राज्याचे आपला स्वतःचा एक वक्फ बोर्ड आहे.
हं. हं. हं.
आता काही राज्यांमध्ये याची मोठ्या प्रमाणात जमिनी आहेत. आता दीव दमन तिथे कमी जमिनी आहेत, चंदीगडमध्ये कमी जमिनी आहेत, पण उत्तर प्रदेश आहे, महाराष्ट्र आहे, कर्नाटक आहेत, तिथे मोठ्या प्रमाणात काही हजारो एकरमध्ये जमिनी आहेत.
हं. हं. हं.
आता या सगळ्या जमिनीवरती ज्यांच्या जमिनीचा ताबा ज्यांच्याकडे आहे, हे मुख्यतः लँड ओनर जे आहेत मोठ्या प्रमाणात ज्यांच्या ताब्या आहेत किंवा सत्ताधारी आहेत, जे सत्ता आत्तापर्यंत राहिलेले आहेत त्यांच्याकडेच आत्तापर्यंत सगळ्या जमिनी आलेल्या आहेत.
हं. अच्छा.
आत्ता ह्या सगळ्या कायद्यामुळे असं एक करायला पाहिजे आणि होऊ शकतं की या सगळ्यामध्ये जो मुस्लिम समाजातला पिछडा वर्ग आहे, ज्याला पसमंदा वर्ग, पिछडा वर्ग, OBC, SC, ST असा जो मुस्लिम समाजातला आहे, त्यांना त्या जमिनीचा फायदा कशाप्रकारे होऊ शकतो, जेणेकरून त्यांना तिथे रोजगार उपलब्ध होईल, त्यांना तिकडे काही शैक्षणिक व्यवस्था उपलब्ध करता येईल, तिथे रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देता येईल, अशा प्रकारचं त्या जमिनीचा वापर केला पाहिजे, जो आत्तापर्यंत त्या जमिनीचा वापर नाही आहे.
हं. हं. अच्छा. हं, हं. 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 बरं.
त्यामुळे या सगळ्या कायद्यामुळे असा एक चित्र बदलेल, कारण भारतामध्ये तर सगळ्यात मोठी जमिनीचा जो लँड बँक जे आहे, म्हणजे डिफेन्सकडे आहे, रेल्वेकडे आहे, त्यानंतर वक्फ बोर्डाकडे आहे, म्हणजे एका प्रकारे सरकार आणि मुस्लिम समाजाच्या ताब्यात ही सगळ्या जमिनी आहेत.
हं. हं, हं. हं. बरोबर.
पण त्याचा फायदा हा कधीच मुस्लिम समाजाने किंवा ते सांभाळणारे जे आहेत, मुतवल्ली आहेत किंवा त्याचे केअरटेकर्स आहेत, लँड ओनर्स आहेत, त्यांनी कधीच समाजापर्यंत पोचू दिलेला नाही आहे.
हं.
त्यामुळे या बदल झालेल्या कायद्यामुळे त्यांना नक्कीच फायदा पोचेल.
बरोबर. जसा हा फायदा पोहोचेल तसं मला वाटतं सामाजिक न्यायाच्या दृष्टिकोनातून, आर्थिक समानतेच्या दृष्टिकोनातून सुद्धा फायदा पोहोचायला पाहिजे या नवीन कायद्याचा. तो कसा नेमका पोहोचेल?
नाही, नक्कीच बघा, आता या सगळ्यातून जो जसं मी म्हटलं की रोजगार जे आहे, रोजगाराची संधी त्या जागेवरती उपलब्ध करून दिलं पाहिजे, कारण ह्या जमिनी असेच एकतर एन्क्रोच्ड आहेत, कुठेतरी अतिक्रमण मोठ्या प्रमाणावरती झालेलं आहे किंवा या जमिनीवरती तसेच पडून राहिलेले आहेत, याच्यावरती काही होत नाही.
हं. बरोबर. बरोबर. हं.
त्यामुळे या सगळ्या जमिनीचा जो पिछडा वर्ग आहे, पसमंदा मुस्लिम आहे, त्या लोकांना तिथे काहीतरी रोजगार उपलब्ध करून देणं, महिलांसाठी रोजगार उपलब्ध करून देणं, जेणेकरून आर्थिक समानता येईल. आता एक असं आहे की मुस्लिम समाजामध्ये एक तर खूप गरिबी आहे, दुसरं आहे की जे जे लँडलॉर्ड्स आहेत त्यांच्याकडे जमिनी आहेत आणि या सगळ्या वक्फ बोर्डाच्या जे जागा आहेत, वक्फचे प्रॉपर्टीज आहेत, हे सगळे सांभाळतात आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे ते गडगंज संपत्ती त्यांच्याकडे आलेली आहे.
बरोबर.
दुसरं आहे की बिलकुल मुस्लिम समाजातली ही जी गॅप आहे ती साधता येईल की ज्यांच्याकडे काहीच नाही आहे आणि ज्यांच्याकडे आहे, त्यामुळे ज्यांच्याकडे नाही आहे त्यांना त्या वक्फच्या जमिनीवरती काही करण्याची संधी उपलब्ध करून देता येईल, शैक्षणिक व्यवस्था तिथे उपलब्ध करून देता येईल, जेणेकरून समाज आणखीन पुढे जाईल.
हं, हं. हं. हं, हं. हं. हं, हं, हं. हं, हं, हं. सद्यस्थितीमध्ये आता ही जी वक्फची मालमत्ता तुम्ही म्हणता, तुम्ही मगाशी उल्लेख केला त्याचा.